मराठी मनाचे जनक आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षाचे औचित्य साधून नागोठणे शिवसेना शाखेत बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी शिवसैनिकांचा महासागर लोटला होता. राजकीय मतभेद बाजूला सारून बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून सर्व स्तरातील कार्यकर्ते आज एकत्र पाहायला मिळाले. या निमित्ताने नागोठणे शहरात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा जपत या अभिवादन कार्यक्रमाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना शिंदे गट अशा दोन्ही गटांचे पदाधिकारी व कार्यकर्ते एकत्र आले होते. यावेळी रोहा उपतालुका प्रमुख मनोज खांडेकर, जिल्हा महिला उपसंघटिका दर्शना जवके, जिल्हा परिषद उमेदवार सुमित काते, पंचायत समितीच्या उमेदवार अंजली दुर्गावले, माजी सरपंच लहू तेलंगे, वर्षा सहस्रबुद्धे, उपतालुका प्रमुख गणपत म्हात्रे, विभाग प्रमुख प्रवीण ताडकर, संघटक दिनेश घाग, संतोष चितळकर, बाळू रटाटे, बळीराम बडे, प्रकाश मोरे, मुकेश भोये, राजेश सुर्वे, आकाश मढवी, हिराजी दुर्गावले, ग्रामपंचायत सदस्या ज्योती राऊत, इम्रान पानसरे, संदीप राऊत, विजय धामणे, संदीप वाजे, संजय पाटील, दिनेश वादळ, अजित दळवी, रुपेश पोटे, नागेश सुर्वे, संतोष घोसाळकर, फैयाज सय्यद, अशफाक पानसरे, विहार हेंडे, महादेव दळवी यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी तसेच शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येने शिवसेना शाखेत उपस्थित होते. जयंतीचे औचित्य साधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे स्थानिक सरकारी रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. तसेच पक्षाची संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत करण्यासाठी शहराच्या नवीन नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. यामध्ये राजेश सुर्वे यांची शहर प्रमुख म्हणून तर मुकेश भोये यांची संपर्क प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. यावेळी बोलताना जिल्हा परिषद उमेदवार सुमित काते म्हणाले की बाळासाहेब हे अखंड हिंदुस्थानचे आणि आमच्यासारख्या सामान्य शिवसैनिकांचे दैवत आहेत. त्यांची अचाट बुद्धिमत्ता आणि ठाम विचारसरणी आजही आम्हाला प्रेरणा देते. साहेबांनी कधीही जातीभेद पाळला नाही. महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक जण मराठी हीच त्यांची भूमिका होती.
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा त्यांचा मंत्र डोळ्यासमोर ठेवूनच आम्हाला नागोठणे विभागाचा सर्वांगीण विकास करायचा असल्याचे त्यांनी सांगितले.
नमस्कार, आज आपल्या आपण शाखेमध्ये आलेलो आहोत. बाळासाहेब अ, ठाकरे यांची जयंती आ- न- शाखेमध्ये होत आहे आणि या शाखेमध्ये अ, जिल्हा परिषद उमेदवार अ, काते साहेब इथे आलेले आहेत. आपण त्यांचं म्हणणं जाणून घेऊया. अ, साहेब, अ, काय म्हणणं, आज बाळासाहेबांची जयंती आहे?
आज अ, बाळासाहेबांची शंभरवी जयंती आहे. त्या अनुषंगाने आपण सगळे एकत्र येऊन जे ज्यांनी महाराष्ट्रासाठी जे प्रेरणादायक गोष्टी केलेल्या आहेत, तर त्यांचं आपल्याला जयंती साजरी करण्यासाठी आपण सगळे इथे एकत्र आलेलो आहे, जेणेकरून त्यांच्या अ, सानिध्यात राहिलेली लोक आणि त्यांनी दिलेल्या लोकांसाठी दिलेली प्रेरणा ही एकोप्याने टिकवण्यासाठी आपण ही त्यांची जयंती, श- शंभरवी जयंती साजरी करण्यात आलेली आहे.
आपण पाहतो की बाळासाहेबांनी एक संदेश दिला होता की अ, मराठी माणूस हा पुढे गेला पाहिजे, मराठी माणूस हा उद्योजक झाला पाहिजे. आपण बघतोय उमेदवार जे आहेत ते उद्योजक आहेत आणि ते आपल्या उद्योजकतेमध्ये फार पुढे आहेत. आपण पा- येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने ते इथल्या तरुण पोरांना पुढे येत आहेत हे या संदर्भात त्यांना विचारूया. अ, काय म्हणणं आहे, पुढे काय विचार आहे आपलं?
माझं विजन एकच आहे की आपल्या समाजामध्ये काम करत असताना त्या कामाच्या स्वरूपात लोकांना त्याचा कसा आपल्याला फायदा करता येईल, म्हणजे लोकांसाठी कसा आपल्याला योगदान देता येईल, याचा मी आ- अतोनात प्रयत्न करत आहे. बोलायला गेलो तर आता इथे अ, नागोठणे शहरामध्ये आणि ह्या रा- रोहा तालुक्यामध्ये भरपूर आपली मुलं चांगल्या प्रकारे शिक- शिक्षण घेत आहेत आणि त्यांचा शिक्षणाचा फायदा फायदा आपल्या ह्या जवळच्या कंपन्यांमध्ये कसा त्यांना रोजगाराच्या स्वरूपात दिला जाईल याचा आम्ही अतोनात प्रयत्न करण्यात येत आहे.
आपण पाहतो की स्वतः ते उद्योजक असल्या कारणाने आपण त्यांना त्यांच्याकडनं हे आश्वासन घेतलेलं आहे, कारण की आपण पाहतो की आपले या विभागामधले मुलं जे आहेत ते मुंबईला अ, रोजगारासाठी जात आहेत आणि हे स्वतः उद्योजक आहेत. यांच्या शेजारी जिंदल कंपनी आहे. आता हे आपल्या नागोठण्यामध्ये सुद्धा स्थायिक झालेले आहेत आणि त्यांच्याकडनं आपल्याला अपेक्षा आहेत की या मोठ्या प्रमाणामध्ये या इथल्या तरुणांना त्यांनी रोजगार अ, दे- देते देतील असे आपण त्यांच्याकडनं अपेक्षा करणार आहोत. कारण की आपण पाहतोय साहेब, आपल्या समोर आता मोठ्या अनुभवी विरोधक आहे आणि आपण नव्या नवखे आहात, तरी आपण कशा पद्धतीने लढाई देणार आहात?
आपण अशी स्वरूपात देणार आहोत की आपल्याकडे असलेल्या ज्ञानाचा फायदा हा आपल्या समाजासाठी कसा दिला जाईल हेच आम्ही प्रयत्न करत असू अ, प्रयत्न करू. आता ह्याच्या स्वरूपात असलेली सगळी यंग पोरं, म्हणजे मुलं आपली चांगली सुशिक्षित किंवा क्रिकेटमध्ये खेळणारी, यांच्या सानिध्यात राहून त्यांना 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 त्यांचा ब्रेन वॉश करून त्यांना आपल्या आपल्या माणसासाठी, आपल्यासाठी जो झटतो माणूस त्यासाठी कसं प्रयत्न करता येईल आणि त्याच्या स्वरूपात मला समाजासाठी कसं काम करता येईल याचाच फक्त मी हे करून यासाठी मी ही निवडणूक लढण्यासाठी प्रयत्न करत आहे.
एकंदरीत आपण बघतोय की काते साहेबांना मोठ्या प्रमाणात लोकांचा पाठिंबा दिसत आहे. त्यांचं काम सुद्धा आपण बघतोय की ते थोड्याच वेळामध्ये त्यांनी बरेचसं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते आता पुढेही लोकांचा त्यांच्यावर विश्वास वाढलेला आहे. कसं काय सांगाल लोकांच्या संदर्भात तुम्ही?
मला लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे. आता का आहे हे लोकांना माहिती आहे, ते मी सांगू शकत नाहीये. फक्त एवढंच सांगतो, जो लोकांनी मला पाठबळ दिलेला आहे आता आणि जो मला समाजामध्ये एक चांगला कार्य म्हणजे आपल्या समाजासाठी कार्य करण्यासाठी त्यांनी माझ्यावर आशा एक ठेवलेली आहे, त्या आशाचे योगदान मी कसं करून द्यावे हाच या समाजापुढे माझा म्हणजे प्रश्न आहे. आणि त्या अनुषंगाने या नागोठणे शहरामध्ये आपल्या लोकांसाठी कसं आम्हाला कार्य करता येईल करता येईल हे त्यांनी माझ्या ह्याच्यामध्ये बघितलेलं असावं अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद.
Thank you.
आज बाळासाहेबांची जयंती आहे, काय सांगाल तुम्ही?
बालासाहेबां बालासाहेबांनी आजपर्यंत जे समाजकारण आणि राजकारण यांचं गणित मांडलं, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्यानुसार आजही त्यांची लोकप्रियता किंवा त्यांच्यावर असणारे प्रेम या जयंतीनिमित्त जनसमुदायाच्या मार्फत दिसून आलं की बालासाहेब हे अजरामर विचारधारेचे प्रतीक आहेत. त्यामुळे यापुढे सुद्धा बालासाहेबांचे विचार आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करू.
आताच आपण जे नियुक्तीपत्र आपल्याकडे आलेलं आहे शहर प्रमुखाचं, काय सांगता?
आज मला आनंदही खूप आहे की गेल्या बावीस वर्ष मी शिवसेनेचं काम करतोय आणि आज माझी नियुक्ती माननीय श्री आमचे नेते प्रसाददादा भोईर यांनी माझं नाव सुचवलं आणि आमच्या वरिष्ठांकडून आज मला शहर प्रमुखाचं पत्रक मिळालं. मला खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि माझा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा कसा वाढेल, माझं पूर्णतः लक्ष आता या गोष्टीकडे राहील की मला माझा पक्ष वाढवायचा आहे.
आणि तरुण पिढीकडे तुम्ही आता सूत्र सगळे दिलेले आहेत, काय सांगाल?
अ, अ, सर्वप्रथम अ, म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब जयंती निमित्त विनम्र अभिवादन. अ, आताचा ओघ जो आहे तो तरुण पिढीकडे आहे. ऐंशी टक्के स- समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे ध्येय धरून मी तरुण पिढीला सांगेन, तुम्ही जर राजकारण करत असाल तर नक्की तिथे यशस्वी व्हाल.
आत्ताच आपण बघतो की विरोधी पक्षामध्ये तुमच्यासोबत सहकारी जे राहिलेले किंवा ज्यांना तुम्ही नेते मान मानले त्यांनी शिवसैनिकांना गद्दार घोषित केलं, काय सांगाल?
नेत्यांवर बोलण्या एवढी मी मोठी नाही आहे, परंतु आम्ही काही कुठे पक्ष सोडून गेलेले नाही आहोत. त्याच्यामुळं आम्ही तर म्हणजे गद्दार काय हेतूने आम्ही गद्दार असू शकतो असं.
आपण पक्षाच्या पदा याचा राजीनामा दिला होता, तर आपलं काय म्हणणं आहे?
अ, काही दिवसापूर्वी अ, ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये माझ्या गावामधून अ, मला अ, म्हणजे बूथवर माझ्या अ, मतदान कमी पडल्या कारणाने मी नैतिक जबाबदारी स्वीकारून अ, पक्षाच्या पदाचा राजीनामा दिला होता. परंतु वरिष्ठांनी सदरील राजीनामा न स्वीकारता अ, मला पुन्हा एकदा काम करण्याची संधी दिली व यापुढे सुद्धा मी सेनेचं काम करत राहीन असं मी त्यांना शब्द दिलेला.
आपण सेनेचं काम करतो पुन्हा करा करू लागलेले असताना आपल्याला गद्दार घोषित करण्यात येते, काय सांगाल?
अ, गद्दार म्हणण्याचा अधिकार खरं खरं तर अ, जे पक्षातून गेले त्यांना नसावा, कारण आम्ही आमच्या पक्षाचं काम इमान इतमाना इतमानाने करत आहोत. परंतु जर आम्ही एखाद्या पक्षाबरोबर जुळवून घेत असताना जर युत्या आघाड्या होत असतील आणि त्यातून जर पक्ष वाढत असेल तर मला वाटत नाही की आम्ही कोणती गद्दारी केली. आम्ही आमच्या पक्षाशी एकनिष्ठ आहोत व राहणार.
अं, आम्ही असं ऐकलं की आपण या नागोठणे शहरामधले नागरिक असून एक कट्टर शिवसैनिक आहात आणि आपल्यावर मोठ्या प्रमाणात दबाव येतो असं ऐकलं.
नाही, असं काही नाही, दबावाचं काही नाही. दबाव आले माझ्यावर तरी पण मी घाबरलो नाही, मी स्थिर आहे.
शिवसेनेचं काम मोठ्या जोरात तुम्ही.
हो, आता मला नागोठणे शहर संपर्क प्रमुखाची जबाबदारी दिलेली आहे, त्यासाठी मी पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार.
ठीक आहे, धन्यवाद. की जे जुने शिवसैनिक आहेत, जे अ, राष्ट्रवादीमध्ये किशोर जैन आता गेलेले आहेत, त्यांच्या आदेशावर चालणारे जे कार्यकर्ते आहेत, हे कार्यकर्ते आज ठाम इथं शिवसैनिक म्हणून उभे आहेत. तर आपण त्यांचा अनुभव अ, विचार काय सांगाल तुम्ही दादा या संदर्भात?
तरी किशोरभाई जेव्हा शिवसेनेचे नेते होते आणि त्यांच्यावर जवळजवळ आम्ही वीस वर्ष सोबत आहोत आणि त्यांनी पक्ष सोडलेला आहे, त्याच्यामुळं आम्ही आमच्या जागेवर ठाम आहोत. आणि त्यांनी पक्ष सोडला आणि त्यांनी जे काही क्लिप टाकलेली आहे तर त्या क्लिपला आम्ही असं गाय मारली त्यांनी, आम्ही वासरू मारणार नाही. आणि त्याला आम्ही ज्या मार्मिक भाषेत जेव्हा भाषण करू त्या भाषेत त्याला उत्तर देऊ, एवढंच मी बोलतो आणि थांबतो.
Janoday करिता नितीन गायकवाड, नागोठणे.